आई शपथ, मग आता तुम्ही रडा रडा रे रडा. माहेरची साडी, त्याच्यानंतर माहेरचं सुडा, हळदी कुंकू, पैंजण. मग नंतर इथं बघा पहिलं चाऊल, दुसरं पाऊल. सोड, एकदम सोड. हॅलो गाईस, नमस्कार. कशी वाटली कालच्या हल्दीची व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि बघितली नसेल तर जाऊन बघा, इथं आय बटनला दिसत असेल. आणि मजा आली खूप. आम्ही सकाळी पहाटे झोपलो एकदम.
येस.
आणि इथं बाबा आहे बघा, काल पण आणि आज पण काही विषय आहे का भाई? हे बघा, आणि अजून इथं पण आहेत.
चला चला आता
छान छान छान, मस्त दिसतात आहे. चलो आता आम्ही निघतोय म्हणजे पोचलोय रितूच्या लग्न जिथं होतंय.
आतमध्ये चाललो आता.
आवाज येतोय, विद्या चालू येतो वाटतं.
हम्म.
आणि नेहमीप्रमाणे
सावधान सावधान बोलतात, चला लवकर. चल.
सावधान सावधान बोलतात.
हा.
माता महं मंगलम द्याशीर्वाद ज्या सकळही आणि कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
बघा इथं लावले फाल आणि आवाज येतोय सावधान सावधान सावधान. हे बघा या साईडला बघू आता एकतरी अक्षर टाकायला भेटतं का आम्हाला तिच्या अंगावरती. <laughs> सावधान. झाला जय घंटा आला.
हे इथं पारवले आहेत.
आम्ही तेच बोलतो.
ही मेन, ही मोठी कारवली, सर्वात लेट पण. यांची एक्साइटमेंट बघा. लग्न रितूच आणि यांची एक्साइटमेंट बघा किती.
चला या या. सर्व वऱ्हाडी मंडळीला विनंती, वऱ्हाडी मंडळीला सगळ्यांना विनंती आहे, वऱ्हाडी मंडळी ज्यांना जेवायचं उपवासाचा आहे,
अहो, माझ्या बहिणीचं लग्न आहे ताई.
उपवास सर्व तुम्हाला जरा विनंती. तसेच ज्यांना जेवायचं आहे त्यांनी जेवणाच्या मंडपात यावे.
है की नाही?
एवढा
हा, याच्या डबल तरी म्हणजे ताईच्या कम्पॅरेटिव्ह मी विचार काय करेन, माझ्या
अरे ते याला जरा फोन कर.
लक्ष द्या गाईस सर्वांनी.
मुलीचं ह्याच्यापेक्षा थोडं अजून चांगलं होऊन दे, है की नाही? माझ्या
बरोबर आहे.
ताईची ब्लेसिंग, ताईची ब्लेसिंग.
थोडस जास्त चांगलं.
सेटअप आहे बेंजोचा सगळा मंदिरात. चलो, आपल्याला
चला मग जाऊ, चला
त्यांच्या भोवतीत जाऊन नाचूया, चल
बोलवतायत.
चला आपल्याला.
मस्त.
सगळीजण आम्हाला घाबरतात. आम्ही नाचायला लागलो ना की बंद होईपर्यंत थांबतच नाही.
पण हा डायरेक्ट जबरदस्ती घरी पाठवतील. <laughs>
जा घरी. माझ्यात पण काहीतरी बोला ना माझ्या ब्लॉग मध्ये.
आता आपण भेटू कोमलच्या लग्नाला.
हे बोलली, संपला विषय.
कोमलच्या लग्नाला. हे एक लग्न नाही, मुलगा शोधते आता मी.
ताई अजून शोधते मुलगा.
ना ना आता पण
ताईने बघून ठेवलाय.
ताई किती खोटं बोलशील.
मी असे 2-3 बघितलेत, पण मॅडमला पसंत नाही येत आहेत, काय करणार.
हे बघा, दिव्यानी घरी चालवले तांदला.
दादा गेला कुठे?
दिव्यानी तांदलं घरी चालवले.
दादाची हेअरस्टाईल
देवा, एवढे तांदूळ
बघ, मला एवढं माझे एवढे आशीर्वाद पडले सगळ्यांचे, समजलं का?
हा म्हणजे तेरा ही होगा
हो तो हो नाहीये पर धीरे.
धीरे.
थांबवू कधी स्टार्ट केला ना,
आणि इथं अपूर्व आली केस घेऊन दे तांदले बघ, तांदला घेऊन आले.
पाहिली बघ तांदूळ घेतले. हाय, कसे आहात? कधी आला?
विद्या चालू आहेत, तुम्ही पाहू शकताय बघा इथं या साईडला विद्या चालू आहेत. रितू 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 दिसली, रितू दिसली. हे बघ, हे विद्या चालू आहेत. आणि या साईडला मला नाही माहिती काय काय बोलतात कोमल, याला काय बोलतात काय नाही, मला पण नाही माहिती ऍक्च्युली. रुखवत बोलतात का? ठीक आहे. तर इथे बघा माहेरची साडी, त्याच्यानंतर माहेरचा सुडा, हळदी कुंकू, पैंजण. मग नंतर इथे बघा पहिलं चाऊल, दुसरं पाऊल, तिसरं पाऊल आणि प्रत्येक पावलावरती ना तुम्हाला ना नावं बघायला भेटतील या साईडला. हे बघा प्रॉपर ह्याच्यावरती पहिलं मैत्रीचा विश्वास, म्हणजे जी आपली सात फेऱ्यांची असतात तशी लग्नाची गाठ. आणि त्याच्यानंतर इकडे पण हे बघा सौभाग्य अलंकार.
एअरपॉड्स ठेवायला आहे बघ.
<laughs>
एअरपॉड्स ठेवायचे.
ओ my God, हे बी टिकता. आणि इथे आपले कृष्णांचं मस्त इथे मेहंदी आहे याच्यामध्ये खूप सुंदर. आणि त्याच्यानंतर हे रुखवत भटजी. आणि मग इथं इथे यांची डेट, या साईडला खाना पिना. आणि इथे बघा या साईडला मस्त आहे काहीतरी. कमेंट मध्ये सांगा की याला काय बोलतात तुमच्या इकडं, नक्की सांगा या सर्व गोष्टीला. चालू आहे विद्या आणि रितू बघ किती हॅपी आहे. आणि यासोबत आमची इथं दिव्या आहे.
चला चला चला, जबत झाला. त्यांना दमू नका ब्रास बँडवाल्यांना, नाचून नाचून. त्यांना फक्त
दमलो दमलो दमलो.
हे पाहिजे असतंय, काय बोलतात की मुवमेंट हवं असतं की तिथे आपला डान्स प्रकट करू शकतो.
काय? हाँ, किधर बज रहा है और किधर हम लोग डांस कर रहे हैं.
हा, कुठे काय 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 काय
निशाना मला दिसला ना, निशाना मला दिसला ना स्वतःच.
दिसताना असं आहे गाणी, असं आहे का गाणी?
हा. नाही नाही, असं आहे, निशाणा मला दिसला ना.
ए, मी निघालो, तुम्ही येता का?
असं आहे तो.
माझ्या साईंना भेटाया तुम्ही येता का? बरोबर आहे की नाही सांगा कमेंट करून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
असं होता तो.
मला
म्हणून तर माझा जोश येत होता.
मग समजला?
अच्छा, काय काय फरक बोल.
मी निघालो, तुम्ही
मी निघालो, तुम्ही येता
येता
येता का?
का, माझ्या साईंना भेटाया तुम्ही येता का, असं असं होत.
का तुम्ही, येता का, समजा? हा,
गाणी ऐकत नाही तू बाबांची गाणी?
नाही नाही ऐकत मी, मी अर्धी ऐकते फक्त.
नवीन आला असेल.
नाही आहे आता मी
हा सोड, एकदम सोड.
चला आता सात फेरेच म्हणजे आपले सात जन्माचे जे गाठी असतात. लग्न विधीमध्ये एक आपण एक विधी असते की आपण आपले अग्निकुंड असतो त्याचे गोल भोवती फेऱ्या मारतो. आणि आमची ऋतू हा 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 हसते जरा जरा. आणि इकडे बघा
मध्ये सात झाले ना का म्हणजे आठवा नवा दहावा घेत राहा.
सोडा एकदम एकदम सोडा सोडा सोडा. हात काढा हात काढा हात काढा मध्ये. काय लॉजिक बघ तुझा.
नाही, ते रिसेप्शनच्या ह्याच्यावर मला नाही.
आहे ना, त्याच्यात पण घ्यायचं आहे रे.
नाही नाही ना, नाही नाही, सॉरी.
काही ते ऐकत नाही.
ए काय आलं?
ती बोलते रिसेप्शन ह्यांच्या सोबत घेतलास ना
मी उडवलं.
हा, मग पाकिट देऊ नका ना, मी घेणार नाही.
तेव्हा पण घेते.
नाही नाही, नको नको मला दुसरा पाकिट.
घेणार नाही, दुसरा देते.
अरे बहुत पैसा है कोमल के पास,
सही बात आहे.
असं मला ऐकायला आले हो न्यूज.
न्यूज वरती पण येतो. दूर दूर तक मेरी पहुंच है.
न्यूजवर आली.
चलो कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन. सुखी ठेवा आमच्या मुलीला.
तिला सांगा एक गोष्ट
ए जा, नाही घेणार मी.
तू पण सुखी ठेव आमच्या जिजूंना.
तुम्ही लोक जाणार आहात, तुम्ही लोक जाणार आहात.
हा, तू पण आमच्या जिजूंना त्रास कमी
ऐकून घे परत.
घेणारच नाही, घेणारच नाही.
देणार. देणार नाही. Oh my God. ठीक आहे, पकड हातात तरी फोटो तरी काढ. मी परत घेते, मी परत
नाही नाही पकड ना फोटो काढायला रे पागल.
नाही पकडू नको, पकडू नको,
घेते. Don't make a scene now.
घे घे, बिंदास घेऊन जा.
पकडू नको, पकडू नको. पेंडला पेंडला घरी आले की पकड.
पेनला
तुम्ही पकडा ना.
नाही
नाही, ते कसं होते मला आलेलं आहे ना.
असं ए, मेरे साथ ही हो रहा है क्या ऐसा? सब लोग देख रहे हैं.
अरे फोटो जरी थांबलेत रितू. ए इकडे बघ सोनल.
जाऊ दे सर, फोटो
हो, नाही नाही.
नाही.
फोटो काढशील ना? पोतायची कामं, पोतायची कामं.
चला मंडळी बसली जेवायला. बाबा एक पोरीला पटत नव्हता रातभर. झाले 20 एक ग्लासा पिले असेल कालपासून. कालपासून रे, आता नाही. आता 12-14 पिली ती माहिती आहे मला.
दुसरा आहे का बस?
खरं सांग.
तिसरा आहे.
<laughs> हसते हसते. अपूर्व काही बोलत नाही, तिला पण माहिती, तिला पण प्यायचंय.
तर सर्वात जास्त ज्यूस मी
ऑरेंज ज्यूस.
आणि मेन पार्टी पण दाखव.
पितच होते.
मोसंबी. हा हा जास्त पित होता आणि आम्हाला पण आणून देत.
हा ते पण हे समोर असलं
हा, पण एक चांगलं आहे, मॅक आम्हाला पण आणून देत होता सगळं.
नाही पण सांग पण कारण की ना नाचता नाचता दम लागत होता आणि काहीतरी
हा, आणि या पोरी जरा जास्त नाचत होत्या.
जो तुम्ही कालच्या व्लॉग मध्ये बघितलाय, कालच्या व्लॉग मध्ये बघा हे पोरींचा चेहरा बघून ठेवा, हे डेंजर नाचत होते ना. एक पोर नुसती मधी मधी आहे, नुसती मधी मधी आहे आमच्या, नुसती मधी मधी आहे एवढा. मग नुसता नाचलो ना का बघा तुम्ही, हे एवढा भारी भारी तो कमरिया गाणे लागलेला. मधी तयारी साडी बिडी नेसून आली ना, दिला ना ठुमका.
कसा?
सबको तोड डाला.
बाबो तरी बोलतो. मोसंबी का ज्यूस. काय विचार करते?
ज्यूस पिलो.
काय विचार करतेस?
घरी जाऊन आता काय हालत
घरी जाऊन आता काय हालत होईल?
होईल माझी.
का?
ऑलरेडी गेलाय, आता अजून मी घालवलाय.
अच्छा अच्छा, तुझा तसा पण उद्या सूर संग्रामचं हे आहे का?
क्लास आहे, क्लासमध्ये लेक्चर.
हा हा, बरोबर. हे बघा, हे बघा, कशाला जेव, जरा जेव, एक ठिकाणी लक्ष ठेव.
के ड्रामा बघते.
हा अच्छा, ते हे ते असं काही करतात ते असं जवल्याची भाकर, जरांगे पाटील.
सरांगे सरांगे जरांगे पाटील बोलतो.
आता तू बोलते जरांगे. असू द्या, चला तुम्ही पण जेवून घ्या. इथे जेवता ते पापड, हे तुम्हाला पाहिजे का पापड? होय. हे जाम बाहेर लागतं घरात.
टेन्शन होतं ना ग, एवढं स्टार्ट करून सोडायचं नाही.
काय आज तुझा उपवास होता ना?
कुठला नाचणीची चालतं.
तुझा
दादा पापड पाहिजे का? नको.
तांदळाचं येतं पापड.
दादा खरं उपवास आहे.
हा
मग मग साबुदाणा खिचडी नाही चालत तुला, आणि तांदळाचं चालतं.
ते ऑइली असतं ना पूर्ण. हे तव्या हे केलंय, ते समज रोस्ट केलंय.
Air fry.
Roast करतेस ना तू कधी कधी? कोणाला रोस्ट केलंय का अजूनपर्यंत?
ती रोस्ट नाही करत, तिला रोस्ट.
ती स्वतः रोस्ट होते.
सॉरी. मी स्वतःलाच रोस्ट करून घेते, कारण का जो माणूस स्वतःवर असतो ना तो खूप स्ट्रॉंग असतो.
इतना सच नाही बोलने का था. अरे चकली
सो गाईज, मला फॉलो करा इंस्टाग्रामवर,
इश, काय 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 एक ऍसेंट काय होती?
इंस्टाग्रामवर, इंस्टाग्रामवर, इंस्टाग्रामवर फॉलो करा guys please.
ओ
She is from South Bombay, you know.
You know
South.
South Bombay थांबा, साऊथ बॉम्बे कुठे? भाईंदर. साऊथ बॉम्बे भाईंदर नसं.
बोललीच नाही कधी साऊथ बॉम्बे वरून.
होय, थोडक्यात गेलीच नाही ना वीर, नाही तर बोलतो मी आम्ही साऊथ बॉम्बे राहतो. कुठे? विरार, नाला सोपारा. आमचा डोंबिवली तरी बरा दिवा, समजला का? तुमच्या भाईंदरपेक्षा 1.5-2.5-3 तासात येते तू ठाण्याला. काय आहे का नाही?
ठाणे आमच्यापासून पण एक तासावरच आहे.
एक काम करूया, डोंबिवली दिवाचा नवरा बघूया आणि तिला आपल्या इथे बोलवून घेऊया.
माझ्याकडे अजून चान्स आहे. हा, गोष्ट अशी आहे ना, आम्ही पण नवी मुंबईमध्ये शिफ्ट होणार होतो, पण पप्पा येतात ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये, सो त्यांचा अजून 3 वर्ष ड्युटी आहे, सो आम्ही नाही चेंज करू शकत जागा.
हो, मी तुम्हाला सांगतो, साक्षीचे पप्पा पोलीस आहे.
जाऊ दे, तुम्ही इन शॉर्ट सांगितलं तुझे पप्पा बोलू.
या सो बचके रहियो रे
या घालतील रोज हा.
हा, आणि हीच ती साक्षी जी इंस्टाग्रामवर फेमस आहे आणि हीच ती तेलुगू साऊथ मूवी करते.
बाबा, बचके रहियो रे. काय? येस
मॅच खोल खोलतोय, थांब खोल.
हे हीच ती का?
मिस्ती डोळ्यात का
तुझाच गाणी तो? अरे यार, मी एवढ्या वर्षाची मेंटल सारखा शोधते त्या मुलीला.
ए नाही येत.
वेडी मी झाले
भेटाया. आणि मी कोण माहिती का, मी हातोडी मारत असतो बघतो. <laughs> ओ माहिती का, हातोडी मारत असतो रागारात.
घेऊ का भात डायरेक्ट?
आता निघतो आम्ही. गाडी पण इथं आहे रेडी.
बघ, जबरदस्ती बोल.
इथं ताईची गाडी आहे या साईडला. चलो ही साईड ताई,
मी पण मला
बाय.
चला आरामात सावकाश पोचा, सावकाश या.
विचार होता थांबायचा, पण हे लोक बोलतात नाही तू जा, तुला लेट होईल.
हा चलो बब्बाय बब्बाय. या साईडला इकडे चला पूर्वा, बाय बाय, भेटू एकदम आरामात.
तर मग बाय बाय, भेटू परत. साईराम.
साईराम. चलो बब्बाय. आणि चाकणं एवढे लवकर घेऊन चाललेस, नंतर बसणार आहेत ना तुम्ही?
हा, आता तुमची गेल्यावर आम्ही बसतो आणि खातो हे.
बसणार आहे ना? <laughs> चला असू द्या.
चलो बाय बाय.
चल बाय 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 दादा.
झाला, संपला ब्लॉग. ह्याच्या ब्लॉग मध्ये बोल ब्लॉग मध्ये.
तुम्ही फोन तर करा. चल बाय बाय.
Very good.
आणि नंतर मिळू vlogs in next episode.
Next episode.
हा.
भाई, ह्याचा पण एक ब्लॉग चॅनल खोल.
वा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चला बाय.
चला सगळ्या सांभाळून
चल चला ग, चलो बाय, मिलते आराम से.
बाय, चलो बाय.
चलो ए दिव्या बाय. अरे चांगली तुम्ही सोय केला वाटतं इकडं.
थेट घरी चाललो.
थेट शेतात नाही झाली ना बसायला? <laughs>
रितू बरोबर व्हिडिओ
आमच्या नेक्स्ट
आराम.
ते शेतातलं काम आपलं नाही.
एपिसोड मध्ये नंतर तुम्हाला.
हा हा, नंतर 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 भेटूया. चले बाय.
रितू बरोबर व्हिडिओ नाही केली रडायची.
मग आता तुम्ही रडा एकमेकींसोबत.
ए परत
हे बघ, सोडत नाही मी, सोडत नाही मी.
बघ ही बघ गाठ बघ कशी रडा रे रडा.
आम्ही नाही म्हणताय.
अरे झालं.
झालं, ओव्हर ऍक्टिंग दुकान. चल.
पैसा कट, पैसा कट. चलो बाय बाय.
चलो मिलते अभी इधर से. Bye bye. चलो साक्षी चालली, बाय
झालं. बाय साक्षी.
ए बाबा, माझं पॉवर बँक इथे आहे.
बाय बाय बाय. लवकर पोच. कुठे लवकर पोच जा. दिवा वसे ट्रेन थांबली आहे आणि जरी 2 मिनिटात नाही पोचली तर गेली, संपली.
हा ना, ना तर गेली तर गेली तर वो गया
मग मी पुढे काय करू?
फिर तुझे उलटा उलटा.
मग मी सांगतो तुला फोनवर.
पण तुम्ही थांबा, मग 2 मिनिट येतेच.
हो चालेल, थांबतो.
हा थांबतो की, ट्रॅफिक मध्येच थांबतो मी.
चालेल.
दिव्याला नुसती ट्रॅफिक.
पाठी जाऊन थांबा ना कुठे तर पाणीपुरी खाऊन घ्या तोपर्यंत. अरे गडबडीत आहे यार.
तू जा, तू जा लवकर.